नमस्कार मित्रांनो, कधी कधी आकाशातले ग्रह आपली दिशा बदलतात आणि आपली जीवनरेषाच नवी होते. कुंभ राशीच्या जातकांसाठी दोन हजार पंचवीसमध्ये अनेक संमिश्र अनुभव घेऊन आले. विशेषतः साडेसातीचा तिसरा आणि अंतिम टप्पा सुरू असल्याने तुम्ही मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक संघर्षाचा सामना करत होतात. पण ब्रह्मांड तुमच्यावर अजूनही लक्ष ठेवून होतं आणि आता अठरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून तो एक दिव्य क्षण उगम पावणार आहे, जिथे दोन मोठ्या बातम्या तुमचं जीवन बदलून टाकतील. कुंभ राशीच्या जातकांसाठी येणारा काळ एक प्रकारची भावनात्मक उलथापालथ आणि आश्चर्यकारक आनंद घेऊन येत आहे. विशेषतः अठरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ग्रहस्थितीत असा अद्भुत बदल होत आहे की तुमच्या डोळ्यात न कळत अश्रू येतील. पण हे अश्रू दुःखाचे नाहीत, अत्य आनंदाचे आणि समाधानाचे असतील. चला पाहूयात त्या कोणत्या दोन आनंदाच्या बातम्या आहेत. नंबर एक आहे, अनेक वर्षांपासून तुमची अडकलेली इच्छा पूर्ण होणार. ग्रहस्थितीचे विशेष रहस्य. अठरा एप्रिलपासून गुरु मीन राशीत अत्यंत शुभ नवांशात प्रवेश करतो आणि कुंभ राशीवर त्याची पंचम दृष्टी होते. त्याचवेळी शुक्र ग्रह मेष राशीत जातो आणि तुमच्या राशीच्या तृतीय स्थानात शुभत्व निर्माण करतो. ही संगत फार कमी वेळा घडते आणि याचे परिणाम तुमच्या हृदयात खोलवर पोहोचतील. कोणती इच्छा पूर्ण होईल? ज्या नोकरीसाठी तुम्ही वर्षभर वाट पाहत होतात ती संधी अचानक मेलद्वारे किंवा फोनद्वारे तुम्हाला मिळेल. व्यावसायिक स्थैर्य येईल, नवीन प्रोजेक्ट, नवीन क्लायंट मिळेल. परदेशात जाण्याची संधी, ज्यासाठी पासपोर्ट तयार होता पण संधी नव्हती, ती संधी उगाच अचानक मिळेल. एखादा जुना लढा, कोर्ट केस, प्रॉपर्टी विवाद किंवा सरकारी फायली यावर अचानक निर्णय होईल आणि तुमच्याच बाजूने निर्णय लागेल. भावनिक परिणाम, तुमचं हृदय भरून येईल. जो संघर्ष सतत तुमचं मन खचवत होता त्यावर अचानक समाधान मिळालं तर अश्रू यायचेच ना. मी इतकं सहन केलं पण शेवटी देवाने ऐकलं, हे वाक्य मनातून न कळत येईल. आता दुसरी आनंदाची बातमी पाहूयात. तुटलेली माणसं पुन्हा एकत्र येणार. ग्रहांची गूढ योजना. अठरा एप्रिलला चंद्राचा प्रभाव सिंह राशीत असतो, जो तुमच्या सप्तम स्थानाला दृष्टी देतो. ही काळजी करणारी चंद्र ऊर्जा गुरुच्या दयाळू योगाशी संलग्न होते, ज्यामुळे कुटुंब, संबंध, घर आणि प्रेम यामध्ये पुनर्जन्माचा अनुभव होतो. आता काय घडेल? ज्याच्याशी तुम्ही भांडण केलं, जे तुमच्या आयुष्यापासून दूर गेले आहेत, त्या व्यक्तींकडून फोन येईल, माफीनामा मिळेल, हरवलेली मैत्री परत येईल. एकदा मनात अडीअड असलेली व्यक्ती अचानक तुमच्याशी आपुलकीने बोलेल. घरातील वडीलधारी मंडळी तुमच्यावर विश्वास परत दाखवतील. लग्नात अडथळे आले असतील तर अचानक योग जमून येईल. काहींना तर गर्भधारणेचे आनंद वार्ता किंवा मूल जन्माची बातमीसुद्धा मिळू शकते. भावनिक डोहाळे. हृदय ते फक्त रक्तपंप करणारा अवयव नाही, तर ते नात्यांची साठवण करणारे केंद्र असते आणि जेव्हा त्याला पुन्हा आशेचा, प्रेमाचा, स्वीकाराचा स्पर्श होतो तेव्हा अश्रू हे स्वाभाविकच असतात.
हे सगळं का घडतं? कारण की हा ब्रह्मदेवाचा एक गुप्त प्लॅन आहे. साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्यातही ही शेवटची जाणीव आहे, जिथे ग्रह तुम्हाला सांगतात, आता सगळं मागे टाका, नवीन अध्याय सुरू करा. कारण शनी जेव्हा तुम्हाला पिळतो तेव्हा गुरु सांभाळायला येतो आणि आता गुरुची कृपा वाढत आहे. कुंभ राशी ही ब्रह्मदेवाची राशी आहे आणि तुम्ही जे काही सहन केलं ते वाया गेलं नाही. सर्व काळ तुमच्या कर्मांची नोंद ठेवली गेली आहे. आता तुम्ही या सर्वांवर काय उपाय कराल? काही महत्त्वाचे उपाय आहे ते तुम्हाला मी आता सांगते. नंबर एक आहे, सकाळी सहा वाजता सूर्याला जल अर्पण करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करा. नंबर दोन आहे, ज्यांच्याशी नातं तुटलं आहे त्यांना माफ करा. ग्रह क्षमा करणाऱ्यांना आशीर्वाद देतात. नंबर तीन आहे, गुरुवारच्या दिवशी गरजू विद्यार्थ्यांना पेन, वही किंवा पुस्तकं दान करा. नंबर चार आहे, शनिवारी काळे उडदाचे दान करा. शनीच्या साजेचा हा उपाय आहे. नंबर पाच आहे, एखादं दहा वर्षाखालचं मूल तुमच्यासमोर हसत असेल त्याचा चेहरा पहा, त्यामुळे तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडतील. आणि आता शेवटी एकच वाक्य सांगते की कधी कधी ब्रह्मांड आपल्याला इतकं भरभरून देतं की आपण फक्त थांबून, शांत बसून आणि डोळ्यातून वाहणाऱ्या आनंद अश्रूंना परवानगी द्यावी. कुंभ राशी तुमची तीच वेळ आली आहे. जग बदललं नाही, पण ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी नियतीचं लिखाण बदललेलं आहे. कुंभ राशी हे फक्त सुरुवात आहे. अठरा एप्रिलपासून पुढचे काही आठवडे तुमचं आयुष्य आनंदाने भरून टाकतील. तुम्ही खरंच रडाल, पण आनंदाने रडसाल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.